नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओचा जो टॉपिक आहे तो म्हणजे Autoimmune आजार. Autoimmune आजार म्हणजे आपल्या इम्युन सिस्टमचे जे काही आजार होतात त्यांना Autoimmune conditions किंवा Autoimmune आजार असं म्हणतात. मी तुम्हाला सांगणार आहे की हे Autoimmune आजार आहेत ते कशामुळे होतात, कुठले कुठले असे वेगळे वेगळे आजार आहेत आणि हे आजार कमी करायचे असतील, त्याचे सिम्पटम्स कमी करायचे असतील तर आपण काय केलं पाहिजे. सो तुम्हाला सुद्धा कुठल्याही प्रकारचा असा एक Autoimmune आजार असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप माहितीदायक असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil, मी होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी Peachtree Clinic पुणेची फाउंडर आहे. बघा, पहिल्यांदा आपण समजून घेऊया Autoimmune आजार म्हणजे काय. आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे इम्युन सिस्टम ही आपल्या शरीराचं संरक्षण करत असते. पण ह्या Autoimmune आजारामध्ये काय होतं, ही इम्युनिटी जी आहे तीच आपल्या शरीरातील जे काही चांगले किंवा हेल्दी सेल्स असतात त्या पेशींवर हल्ला करायला लागते आणि त्यामुळेच ह्या पेशी डिस्टर्ब होतात, शरीरामध्ये वेदना होतात, सूज येते, त्याच्यानंतर त्वचेचे असे बरेच विकार होतात, केसांचे प्रॉब्लेम होतात, आतड्यांचे विकार होतात, जॉईंट्सचे विकार होतात, असे बरेच प्रकारचे आजार ह्या Autoimmune conditions मध्ये होतात. मी तुम्हाला काही आजारांची नावं सुद्धा सांगणार आहे ज्यांना Autoimmune conditions असं म्हणतात. पहिलं तर आहे थायरॉइडचा एक आजार आहे ज्याला हाशिमोटोस थायरॉइडायटिस म्हणतात. सो जर इम्युन सिस्टम थायरॉइड ग्लँडवर अटॅक करत असेल तर हा हाशिमोटोस हा आजार होतो. त्यानंतर इम्युन सिस्टम जर जॉईंट्सवर अफेक्ट करत असेल तर रुमॅटॉइड आर्थरायटिस हा आजार होतो. त्यानंतर इम्युन सिस्टम जर त्वचेच्या पेशींवर अटॅक करत असेल तर बरेच त्वचेचे आजार होतात, जसं की सोरियासिस आहे. त्यानंतर SLE, systemic lupus erythematosus हा एक सिरियस आजार आहे आणि तो सुद्धा एक Autoimmune कंडिशनच आहे. त्यानंतर इम्युन सिस्टम जर आपल्या पॅनक्रियाज म्हणजे जे स्वादुपिंड आहे त्यावर अटॅक करत असेल, टाईप 1 डायबिटीज हा आजार होतो. त्यानंतर इम्युनिटी आतड्यांचे सेल्स असतात त्यावर अटॅक करत असेल तर सिलियाक डिसीज हा आजार होतो. त्यानंतर मेंदू किंवा मज्जासंस्था म्हणजे आपली नर्वस सिस्टम आहे त्यावर जर अफेक्ट होत असेल, खूप मोठा आजार होतो, त्याला मल्टिपल स्क्लेरोसिस असं म्हणतात. त्यानंतर त्वचेचा अजून एक आजार आहे, स्पेशली त्वचेचे जे आपले पिगमेंट आहे, म्हणजे त्वचेला जे कलर देणारे सेल्स आहेत त्या सेल्सवर जर अटॅक केला तर विटिलिगो हा आजार होतो. त्यानंतर इम्युन सिस्टम जर केसांच्या मुळांवर अटॅक करत असेल तर ॲलोपेशिया एरियाटा, ज्याला आपण चाई असं म्हणतो, तर हा आजार होतो. तर असे बरेच Autoimmune आजार आहेत जे इम्युन सिस्टम डिस्टर्ब झाल्यामुळे होतात. तर बघा, ही इम्युन सिस्टम जे आहे ते डिस्टर्ब का होते, इम्युन सिस्टम ही आपल्या हेल्दी सेल्सवर का अटॅक करते, त्याची सुद्धा बरीच कारणं आहेत. सर्वात प्रथम मानसिक तणाव. तुम्ही सतत जर मानसिक तणावाखाली असाल, सतत स्ट्रेसमध्ये असाल तर इम्युन सिस्टम डिस्टर्ब होऊ शकते. त्यानंतर दुसरं कारण आहे चुकीचा आहार. जर तुम्ही सतत बाहेरचा खात असाल किंवा जे काही हेल्दी डाएट आहे ते घेत नसाल तरी सुद्धा तुम्हाला Autoimmune आजार होऊ शकतात. त्यानंतर पुढचं कारण आहे काही पोषक तत्वांची कमतरता. खूप जे महत्वाचे काही असे पोषक तत्व आहेत जसे की झिंक, व्हिटॅमिन D3, B12 यांची कमतरता झाल्यानंतर सुद्धा Autoimmune आजार होऊ शकतात. त्यानंतर पुढचं कारण आहे आपली डायजेशन किंवा जे पचन यंत्रणा आहे ती बिघडणं, त्याला लीकी गट असंही म्हणतात. काही काही अन्नपदार्थ आहेत ते तुमच्या शरीराला सूट होत नाही आणि त्यामुळे लीकी गटचा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि या लीकी गटमुळे सुद्धा बरेच Autoimmune आजार होतात. त्यानंतर अनुवंशिकता, म्हणजे जर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला काही Autoimmune condition असेल तर तुम्हाला सुद्धा आजार होऊ शकतो. त्यानंतर हॉर्मोनल इम्बॅलन्स, काही काही महिलांना हॉर्मोन्समध्ये बिघाड झाल्यामुळे सुद्धा Autoimmune आजार होतात. त्यानंतर अँटीबायोटिक्स किंवा स्टिरॉइड्स ह्याचा जर तुम्ही खूप अतिप्रमाणात वापर केला तर त्यामुळे सुद्धा Autoimmune आजार होऊ शकतात. तर एवढी सगळी कारणं आहेत ज्याच्यामुळे Autoimmune कंडिशन्स जे आहेत ते आपल्या शरीरामध्ये चालू होतात. तर ह्यामध्ये लक्षणं जे आहेत ते आजारानुसार वेगळी वेगळी येतात. त्वचेचे आजार झाले तर त्वचेवर सूज येणं, त्वचेवर खाज येणं, लालसरपणा येणं, त्यानंतर केसांचे काही लक्षणं असतील तर केस गळणं, केस पातळ होणं, टक्कल पडणं, त्यानंतर पचनाचे विकार होतात, जॉईंट्समध्ये पेन होतं. तर अशी बरीच लक्षणं ह्या Autoimmune आजारामधून दिसतात. तर आता आपण जाणून घेऊया की ह्या Autoimmune आजारांमध्ये काय ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. दोन प्रकारच्या ट्रीटमेंट अवेलेबल असतात. पहिलं आहे सिम्टमॅटिक ट्रीटमेंट, म्हणजे जी जी काही लक्षणं असतात ती कमी करण्यासाठी काही ट्रीटमेंट दिल्या जातात. आणि दुसरं आहे रूट कॉज बेस्ड ट्रीटमेंट, म्हणजे आजार होण्यामागचं कारण जाणून घेणं आणि त्याला ठीक करणं. सो जे काही Autoimmune कंडिशन्स आहेत त्यामध्ये मॉडर्न मेडिसिन्समध्ये स्टिरॉइड्स दिले जातात, कारण स्टिरॉइडचं काम आहे इम्युन सिस्टमला दाबून ठेवणं. त्यामुळे काही काळ लक्षणं जी आहेत ती नाहीसी होतात, पण आजार बरा होत नाही, आजार आतमध्येच राहतो आणि जसे काही तुम्ही औषधं कमी करता तसा तसा आजार परत येतो आणि कधी कधी इव्हन आजार सिव्हिअर किंवा खूप जास्त प्रमाणात सुद्धा होऊ शकतो. तर यासाठी मी नेहमी रेकमेंड करते की तुम्ही होलिस्टिक ट्रीटमेंट घ्या. होलिस्टिक ट्रीटमेंटमध्ये तुमचं डाएट व्यवस्थित करणं, स्ट्रेस कमी करणं ह्या गोष्टी सजेस्ट केल्या जातात. नेहमी जेव्हा Autoimmune कंडिशन्स असतात तेव्हा अँटी इन्फ्लेमेटरी डाएट सजेस्ट केलं जातं. अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजे काही काही अन्नपदार्थ आहेत ते आपल्या शरीरामध्ये सूज निर्माण करतात, जसं की ग्लुटन. खूप जणांना ज्यांना स्पेशली हे Autoimmune आजार आहेत त्यांना ग्लुटन म्हणजे चपाती किंवा गव्हाचे पदार्थ आहेत, मैद्याचे पदार्थ आहेत, ते सूट करत नाही. इनफॅक्ट ते जेव्हा पण घेतात तेव्हा बॉडी रिॲक्ट करायला लागते आणि सिम्पटम्स वाढून जातात. म्हणून गव्हापासून बनलेले सर्व पदार्थ तुम्हाला बंद करायला पाहिजेत. त्यानंतर खूप जणांना डेअरी प्रॉडक्ट्स म्हणजे दूध आणि दुधाचे जे काही पदार्थ असतात ते सुद्धा सूट करत नाही, त्यामुळे सुद्धा सिम्पटम्स वाढून जातात. आणि त्यानंतर पुढचं आहे साखर. बरं, साखर ही प्रत्येक आजारासाठीच खराब आहे आणि स्पेशली जे Autoimmune कंडिशन्स आहेत ह्यासाठी साखर खाणं म्हणजे पॉइझन आपल्या शरीरामध्ये टाकणं असं आहे. तर साखर जर तुम्ही नेहमी खाल्ली तर आजार वाढतच जातो. म्हणूनच साखर, दुधाचे पदार्थ आणि ग्लुटन म्हणजे गहू आणि गव्हाने जे काही बनलेले पदार्थ आहेत ते तुम्ही कम्प्लिटली बंद करायला पाहिजे. त्यानंतर जे काही अँटी इन्फ्लेमेटरी फूड्स आहेत म्हणजे ज्यामुळे शरीरातील सूज कमी होईल असे पदार्थ तुम्ही रेग्युलरली घ्यायला पाहिजेत. तर असे पदार्थ म्हणजे बेरीज, त्यानंतर टर्मरिक. टर्मरिक म्हणजे हळद. एक ग्लास पाण्यामध्ये तुम्ही हळदीची पावडर एक अर्धा चमचा टाकायची, त्यानंतर त्यामध्ये काळं मिरी एक चिमूटभर तुम्ही टाकू शकता. तर हे हळदीचं पाणी तुम्ही रेग्युलरली घ्यायला पाहिजे, जेणेकरून शरीरातील सूज कमी होते आणि सिम्पटम्स कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर आलं, लसूण, ग्रीन टी हे जे काही पदार्थ आहेत ते तुम्ही रेग्युलरली घ्यायला पाहिजे, जेणेकरून शरीरातील सूज कमी होते आणि लक्षणं कमी होतात. त्यानंतर स्ट्रेस कमी करणं. बस स्ट्रेस किंवा मानसिक तणाव हे प्रत्येक आजाराला वाढवतच जातं आणि इनफॅक्ट जवळजवळ 80% लोकांमध्ये स्ट्रेस किंवा मानसिक तणाव हेच कारण असतं हे Autoimmune आजार होण्याचं. त्यामुळे स्ट्रेस कमी करणं हे खूपच महत्वाचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही फॉलो करू शकता. मी नेहमी म्हणत असते की योगा आणि मेडिटेशन यामुळे स्ट्रेस कमी होण्यासाठी मदत होते. तुम्ही डीप ब्रिदिंग ज्या एक्सरसाइजेस असतात म्हणजे श्वसन क्रिया ज्या आहे त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेट करणं, ज्याला अनुलोम विलोम असंही म्हणतात, तर तुम्ही हे रेग्युलरली केलं तर स्ट्रेस कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर काही सप्लिमेंट्स आहेत, जसे की मॅग्नेशियम सप्लिमेंट आहे, अश्वगंधा सप्लिमेंट आहे. हे सप्लिमेंट सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ह्यांना ॲडॉप्टोजन म्हणतात. म्हणजे शरीरातील स्ट्रेस लेवल मॅनेज करण्यासाठी, स्ट्रेस लेवल कमी करण्यासाठी, झोप व्यवस्थित लागण्यासाठी हे दोन सप्लिमेंट जे आहेत ते खूप फायदेदायक असतात. त्यानंतर तुम्हाला जर खूप अतिप्रमाणात किंवा प्रचंड प्रमाणात स्ट्रेस असेल तर तुम्ही काउन्सिलिंग सेशन करू शकता, म्हणजे तुम्ही सायकोलॉजिस्ट जे असतात त्यांना व्हिजिट करू शकता, जेणेकरून स्ट्रेस कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर काही पोषक तत्व आहेत, त्यांची कमतरता जरी असेल तरी सुद्धा हे Autoimmune आजार लवकर कमी होत नाही आणि ते म्हणजे व्हिटॅमिन D3, zinc, omega 3. तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, ज्या ज्या अन्नामध्ये व्हिटॅमिन्स जास्त असतात ते अन्नपदार्थ तुम्ही रेग्युलरली घेतले पाहिजेत. सो व्हिटॅमिन डी साठी सनलाईट आहे, म्हणजे सूर्यप्रकाशातूनच आपल्याला मिळतं. त्यामुळे व्हिटॅमिन डीचं नेहमी तुम्हाला सप्लिमेंट्सच घ्यावे लागतील, कारण रेग्युलरली तेवढा सूर्यप्रकाश घेणं पॉसिबल नसतं. त्यानंतर झिंक जे आहे ते अधिक प्रमाणात नॉन व्हेजिटेरियन फूड्समध्ये असतात, पण काही व्हेजिटेरियन फूड्स आहेत जसं की काजू आहे, पंपकिन सीड्स आहेत, बदाम आहेत, ह्यामध्ये थोडंफार झिंकचं प्रमाण असतं, तर तुम्ही रेग्युलरली हे सुद्धा घेऊ शकता. आणि ओमेगा 3 जे आहे ते हेल्दी फॅट्समध्ये असतात, नट सीड्स म्हणजे चिया सीड्स, फ्लॅक्स सीड्स, त्यानंतर कॉड लिव्हर ऑइल हे सप्लिमेंट सुद्धा घेऊ शकता, ज्याच्यामध्ये ओमेगा 3चं प्रमाण भरपूर असतं. तर हे सगळं जर तुम्ही फॉलो केलं तर होलिस्टिकली किंवा नॅचरली हे Autoimmune आजार जे आहेत ते कमी होण्यासाठी मदत होते. आणि लास्ट मी म्हणेन, तुम्ही होमिओपॅथी ट्रीटमेंट सुद्धा घेऊ शकता, कारण जे काही असे आजार आहेत, स्पेशली जसं सोरियासिस झालं, आर्थरायटिस हा आजार झाला, विटिलिगो हा आजार झाला किंवा पचनाचे काही विकार असतील, हायपोथायरॉइडिझम हा आजार असेल, तर हे सगळे आजार जे आहेत ते होमिओपॅथिक ट्रीटमेंटने कमी होण्यासाठी खूप मदत होते. इनफॅक्ट हे आजार मुळापासून ठीक होण्यासाठी सुद्धा होमिओपॅथिक औषधं मदत करतात. सो तुम्हाला किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला असे आजार असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. So thank you watching this video आणि हा व्हिडिओ ज्यांना ज्यांना असे काही Autoimmune आजार आहेत त्यांच्यासोबत नक्की शेअर करा.